नमस्कार, मी रणजित शिवाजीराव फाळके, धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचा अ, कार्याध्यक्ष म्हणून गेली आम्ही बारा वर्ष काम करतोय. आज सकाळी सहा वाजता अ, व्याजवाडी, तालुका वाई इथं धोमचा उजवा कॅनल फुटलेला आहे. या उजव्या कॅनलवरचं संपूर्ण भिजवान झालेलं आहे आणि आज कॅनल हा बंदच करायचा होता. त्यामुळं तिथल्या कार्यक्षेत्रातलं संपूर्ण भिजवान झाल्यामुळं अ, कॅनलचं आवर्तन आज बंद झालेलं आहे आणि तो कॅनल फुटलेला आहे हा तातडीनं आम्हाला मेसेज मिळाला. परंतु वाई, सातारा, जावली आणि कोरेगाव या भागातील जो डावा कॅनल आहे हा डावा कॅनल आज अ, साडेतीनशेने केलेला आहे. परंतु अ, हा कॅनल अ, फुटला अशा पद्धतीच्या अफवा पसरवल्या जाते ते. तर उजवा कॅनल आपला फुटलेला आहे, डावा कॅनलला कुठेही काही दागाफटका झालेला नाही. तर सर्व शेतकऱ्यांना या मेसेजद्वारे मी कळवू इच्छितो की उजवा कॅनल डावा कॅनल आज अ, साडेतीनशे क्युसेक्सनं केलेला आहे आणि सुरळीत अ, पाणी आपल्या सर्वांना मिळणार आहे. दुसरा एक विषय आपल्या पुढे मांडायचा होता की धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष सी आर बर्गे साहेब, सचिव नंदकुमार पाटील, पृथ्वीराज बर्गे, ॲडव्होकेट रोहिदास बर्गे, श्रीकांत चव्हाण, अ, माणिकराव भोसले, अर्जुन भोसले, कॅप्टन महादेव भोसले, आम्ही सर्वजण, जगदीश पवार, या सर्वजणांनी आम्ही प्रत्येक लोकप्रतिनिधींना आपल्या धोमचा उजवा किंवा डावा या दोन्ही कॅनलसाठी डा आस्तरीकरणासाठी आम्हाला अ, निधी मिळावा म्हणून आम्ही पाठपुरावा गेली दोन वर्ष करतोय. परंतु कुठलाही लोकप्रतिनिधी या कॅनलसाठी निधी उपलब्ध करून देत नाही. फक्त आपल्या जिल्ह्यातील एकमेव आमदार शशिकांत शिंदे साहेब यांनी आपल्याला अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा मुद्दा लावून धरला आणि त्यांना आपल्या अ, राज्याचे जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बावन्न कोटी मंजूर करून दिलेले आहेत, परंतु ते अजूनही सिंचन विभागाला मिळालेले नाही. तरी मी या मॅसेजद्वारे आपल्या अ, सर्व लोकप्र प्रतिनिधी असतील किंवा खासदार असतील यांना एवढंच विनम्र आवाहन करतो की आमच्या धोमच्या उजवा आणि डावा या कॅनलसाठी आम आम्हाला भरघोस निधी द्या आणि निधी देऊन आमच्या सर्व शेतकऱ्यांना ही पाणी येण्याची व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी आपल्या सर्व लोकप्रतिनिधींना मी विनम्र आवाहन करतो.